Vaijapur Times news चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. नमस्कार, मी संजय पगारे. तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी पाहूया आजच्या बातमीपत्रात. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. रस्ते अपघात टाळण्यासाठी वाहन चालकांनी अधिक दक्ष राहावे. रस्ते सुरक्षा जनजागृती कार्यक्रमात मार्गदर्शकांचा सूर. देशात वाहनांची संख्या वाढत असताना चालकांच्या निष्काळजीपणामुळे अपघातांचे प्रमाण वाढत आहे. यावर नियंत्रण ठेवण्यासाठी केंद्र व राज्य शासनाच्या वतीने एक ते एकतीस जानेवारी दरम्यान रस्ते सुरक्षा अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाचा भाग म्हणून वैजापूर येथील एस टी आगारात गुरुवारी रस्ते सुरक्षितता व वाहन चालवताना घ्यावयाची काळजी या विषयावर जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते धोंडराम सिंह राजपूत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राजपूत यांनी वाहन चालवताना ब्रेक, क्लच, ॲक्सिलेटर, आरसे, टायरची हवा आदी बाबींची तपासणी करणे आवश्यक असल्याचे सांगितले. तसेच वाहन चालवताना लक्ष विचलित होणार नाही याची दक्षता घेण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आगार प्रमुख किरण धनवटे होते. सूत्रसंचालन बीबी गिरी यांनी केले. कार्यक्रमास पोलीस अधिकारी प्रल्हाद जटाळे यांच्यासह एस टी चालक, वाहक, तांत्रिक व कार्य कार्यालयीन कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खंडाळा येथील जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा येथे आनंदनगरी उत्साहात. खंडाळा येथील उर्दू शाळेत एक जानेवारी रोजी आनंदनगरीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी पाणीपुरी, वडापाव, भेळ, रगडा, पापड इत्यादी खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले होते. यात पालकांनी विविध खाद्यपदार्थ खरेदी करत आस्वाद घेतला. बाजारामध्ये खरेदी विक्री कशा प्रकारे होते हे विद्यार्थ्यांनी यातून प्रत्यक्ष अनुभवले. आनंदनगरीमध्ये सुमारे तीस हजार रुपयांची उलाढाल झाली. यावेळी पालक व गावकरी यांची मोठी उपस्थिती होती. शाळेचे मुख्याध्यापक Mujahid sir, Magdum sir, Mirza sir, Shakeel sir, Musaf sir यांनी परिश्रम घेतले. वैजापुरात भीमा कोरेगाव शौर्य दिन उत्साहात साजरा. एक जानेवारी अठराशे अठरा रोजी झालेल्या ऐतिहासिक भीमा कोरेगाव लढाईतील शूर सैनिकांच्या स्मरणार्थ वैजापूर शहरात शौर्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने शहरातील मुख्य चौकातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास अभिवादन करण्यात आले. वैजापूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या हस्ते पुतळ्यास पुष्पगुच्छ व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थितांनी भीमा कोरेगाव लढाईतील शूर सैनिकांना मानवंदना देत सामाजिक समता व बंधुत्वाच्या घोषणा दिल्या. कार्यक्रमास दिलीप अनर्थे, जगन गायकवाड, साहेबराव पडवळ, विलास मस्के, प्राध्यापक डॉक्टर आबासाहेब कसबे, नगरसेवक राहुल त्रिभुवन, प्रवीण खाजेकर, जीवन पठारे, श्रीकांत जाधव, बाळासाहेब त्रिभुवन, राजवीर त्रिभुवन, विशाल पवार, रुद्रा शेजवळ, बाळासाहेब गायकवाड, ताराचंद्र त्रिभुवन, चंदू त्रिभुवन, यांच्यासह मोठ्या संख्येने आंबेडकरी समाज बांधव उपस्थित होते. मनोर येथील विद्यार्थ्याची जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनात चमकदार कामगिरी. फुलंब्री जिल्हा परिषद प्रशालेत झालेल्या विज्ञान प्रदर्शनात मनोर येथील विद्यार्थी सोहम दिगंबर जाधव याने फुलंब्री तालुक्यातील गणोरी येथे आयोजित जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनात आपले प्रयोग सादर करून विशेष लक्ष वेधून घेतले. यावेळी सोहमने आपल्या प्रयोगाची माहिती जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना दिली. या यशाबद्दल सोहमचे तसेच त्याला मार्गदर्शन करणारे मुख्याध्यापक विजयकुमार दारुंटे आणि आदर्श शिक्षक प्रीतम कुमार साळुंकी यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. आजचे बातमीपत्र इथेच समाप्त. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा vaijapur Times. धन्यवाद.